आजचा व्हिडिओ हा नेहमीपेक्षा खूप वेगळा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही हळदी कुंकू कशा प्रकारे केलेला आहे, त्याचबरोबर गार्डन रिलेटेड काही गोष्टी आहेत आणि आम्ही कोणाकडे जाणार आहोत आणि नवनाथांची जे पोथी असते त्याचं उद्यापन कशा प्रकारे केलेलं आहे आणि ज्या ताई आहे त्यांच्याकडे आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यांचा एकसष्टावा वाढदिवस कशा प्रकारे साजरा केला, त्याला आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळची माझी देवपूजा झाली, नेहमीची कामं झाली, त्यानंतर त्यांच्या घरी आलो. आल्यानंतर त्यांनी आम्हाला अशा काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर सीड बँक म्हणूया आपण याला, जी काही आपले बिया असतात झाडांना रोपांना आलेल्या, आपण ते कशा प्रकारे ठेवू शकतो, इझिली आपल्याला त्या अवेलेबल होतील. तर यांनी असं हँगिंग बनवलेलं आहे डब्बींपासून आणि त्याच्यामध्ये या बिया ठेवलेल्या आहेत. आहे ना काहीतरी वेगळं बघण्यासारखं. तर आमचा जो गार्डन ग्रुप आहे प्रत्येकांकडे काही ना काही वेगळं असं बघायला मिळत असतं. यांच्याकडे येण्याचं कारण म्हणजे आमलेताई यांच्याकडे येणार होत्या, तर थोडी झाडांची ठेवण म्हणजे कुठे ठेवायचं, काय ठेवायचं, कसं हे सांगायचं होतं, त्याकरता त्या येणार होत्या. तर म्हटलं चला मी सुद्धा येते, मी आज जर यांचं घर बघितलं तर मला ते नंतर यायला इझी पडेल, म्हणून मी त्यांच्याकडे आली. तर आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे यांच्याकडे बऱ्याचशा शोच्या वस्तू आहेत. त्या त्यामध्ये सुद्धा अजून मगर आहे. मगर जी आहे ती बघा उडनची आहे आणि रिअल वाटते ना, तर असं आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळत असतं. त्यानंतर हे पेरूचं झाड बघू शकता, तर हे डायरेक्ट खालच्या फ्लोअरपासून टेरेसपर्यंत काढलेलं आहे. तर प्रत्येक पोर्चमध्ये म्हणा असा चौकोन भाग सोडलेला आहे आणि त्यातूनच हे झाड वरती आलेलं आहे. नंतर तुम्हाला दिसेलच ते झाड पोर्च, आपण ज्यावेळेस टेरेसवर जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. आणि बेलाचं झाडसुद्धा खूप मोठं आहे. यांच्या परिसरामध्ये जागा जरी आजूबाजूला कमी असेल तरीसुद्धा अशा प्रकारे झाडं झुडपं लावलेली आहेत. आमचा गार्डन जो ग्रुप आहे सगळे हौशी आहेत खरं झाडांच्या बाबतीमध्ये, त्याचप्रमाणे देवाणघेवाण करणेसुद्धा इझिली ते करत असतात. आमच्या आमलेताईंनी ते काम सुरू केलेलं आहे, ते म्हणजे नको असलेली गवत उपटून फेकणे. त्यानंतर डाळिंबाचं झाड बघू शकता किती मोठं झालेलं आहे. तर आपल्याला एक नाही तर अनेक प्रकारची वेगवेगळ्या प्रकारांमध्ये झाडं बघायला मिळतात. ज्यांना अगदी गार्डनची हौस असते ना त्यांना हे बघण्यासाठी खूप आवडतं, कारण याच्यामध्ये नॉलेजसुद्धा भरपूर आपल्याला मिळत असतं आणि खरंच आपल्याला हॉबीज असल्याच पाहिजे. तर पुढील झाडाची माहिती आमलेताई देणार आहे.
याच्याने नखुरडं वगैरे किंवा मोडलेलं हाड याच्यावर हे अगदी गुणकारी उपाय आहे आयुर्वेदात.
तर बघा हेच ते पेरूचं झाड वरती टेरेसपर्यंत आलेलं आहे आणि वरती बघू शकता अशा प्रकारे याला पेरू लागलेले आहेत.
तर आपण विचारसुद्धा करू शकत नाही की झाडं अशी मोठी होऊन अशी वरती येऊ शकतात, पण प्रत्येकाची आयडिया वेगवेगळी असते. आणि यांचं बेलाचं झाडसुद्धा खूप मोठं झालेलं आहे, तर याला बेलंसुद्धा लागलेली आहेत. तर आम्ही काही बेलंसुद्धा इथून घेतली. तर आपण म्हणतो ना, आपलं गव्हाचं जे पीठ असतं पोळींचं, त्या पिठामध्ये सुद्धा आपण बेल ठेवले पाहिजे हे सुकवून, ते सुद्धा खूप शुभ आणि चांगलं असतं आपल्या वास्तूसाठी आणि खरंच बरकत राहते खरं ती. तर तर अशी जी झाडं आहेत ना ती आपण आपल्या अंगणामध्ये लावू शकतो. तर तुम्ही आता इथे कुंड्या बघू शकता, तर अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत आणि आम्हाला दोन तीन दिवसानंतर परत यायचं आहे. तर त्यानंतर बराचसा बदल तुम्हाला नंतर बघायला मिळणार आहे. तर हे जे झाड आहे तर अक्कलकराचं आहे. जे मुलं बोबडे बोलतात ना त्यांना आपण जर हे खायला दिलं तर त्यांच्या बोलण्यामध्ये बरीच सुधारणा होत असते. तर असे आयुर्वेदिक झाडंसुद्धा आपण आपल्या गार्डनमध्ये लावली पाहिजे आणि खूप महत्त्वपूर्ण असतात ती. तर झाडांची माहिती घेणं असो किंवा चर्चा असो, कमळाच्या झाडाबद्दलसुद्धा आंबलेताईंनी आम्हाला बरीचशी माहिती दिलेली आहे. तर खूप मोठं रिअल कमळाचं इथे झाड आहे, तर त्याला बियासुद्धा आलेल्या आहेत आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर हे पांढऱ्या कलरचं कमळ आहे, तर लक्ष्मी कमळ म्हणतात याला. तर हा गुंजाचा वेल आहे आणि हे गोकर्णाचा वेल आहे. तर बघितलं ना, वेगवेगळ्या प्रकारची झाडं झुडपंसुद्धा आहेत. त्यानंतर इथे बघितलं तर हा सरडा पाण्यामध्ये पडलेला होता. अशा प्रकारे आम्ही सरड्याला बाहेर काढलेला आहे. तर पेरूचं तुम्हाला मी जे झाड दाखवलं तर बघू शकता अशा प्रकारे खालून वरती गेलेलं. सायंकाळची वेळ होऊन गेली आणि म्हटलं चला आता आपल्याला हो उद्याला हळदी कुंकू करायचं आहे, तर आपण काही जे वस्तू आणलेल्या आहेत देण्यासाठी त्यांची पॅकिंग करून घेऊया. हळदी कुंकू असो अदरवाईज कोणताही कार्यक्रम असो, आपण थोड्याफार गोष्टी जर आदल्या दिवशी जर करून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी आपल्याला एवढं काम पुरत नाही आणि देण्यासाठी अगदी सोपं पडतं. म्हणून आपण अशा कॅरीबॅग्समध्ये सुद्धा स्टॅपलरच्या सहाय्याने वस्तू कोणती का असेना ती व्यवस्थित ठेवू शकतो. तो दिवस उगवलेला आहे आणि टेरेसवर आल्यानंतर झाडांना पाणी टाकणे, टेरेस स्वच्छ धुणे आणि पूजेकरिता फुलं तोडणे हे आपलं नेहमीचं काम असतं. तर माझी सुरुवात मी अशा प्रकारे केलेली आहे आणि या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे गाजरचे साल आणि फुलं सुकायला ठेवलेले आहेत. तर मी याचा उपयोग झाडांना खतं बनवण्यासाठीच करणार आहे. तर हे झाड बघू शकता किती याला बारीक बारीक अशी फळं आलेली आहेत, दिसायला अगदी सुंदर दिसत होतं. आणि हे जे आता तुम्ही बघितलं असेल स्पायडर प्लांट वगैरे, हे मी नेण्यासाठी घे घेणार आहे, म्हणून म्हटलं चला आपण हे थोडंफार दाखवूया.
तर आम्ही इथे आलेलो आहोत. आल्यानंतर सगळे ज्यावेळेस एकत्र जमतात ना, गप्पा गोष्टींमध्ये मग्न होऊन जात असतात. तर आज बघू शकता टेरेस यांनी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर कार्यक्रम हा ठेवायचा म्हटला का आपल्याला आपल्या घरामध्ये आवराआवरसुद्धा करावी लागते. तर सगळं यांनी स्वच्छ करून घेतलेलं आहे. मी ज्यावेळेस सगळे एकत्र जमतो ना, तर प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर यांच्याकडे काही वेगळं आपल्याला बघायला मिळतं का हे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तसंच असतं बरं का, आल्यानंतर सगळेजण प्रत्येक झाडांची माहितीसुद्धा घेत असतात आणि काही गोष्टी जर आवडल्या तर त्याचं वर्णनसुद्धा करत असतात. झाडांची माहिती असो किंवा खत टाकणे असो, कोणत्या झाडाला कोणत्या प्रकारची फळं येतात किंवा काय केलं पाहिजे, अशी बरीचशी माहिती प्रत्येकजण देण्याचा प्रयत्न करतो. गार्डनमध्ये येऊन आमची झाडं वगैरे बघून झाली. त्यानंतर आम्हाला दिवे बनवायचे होते. एकसष्टावा वाढदिवस होता ताईंचा आणि त्यासाठी दिवे बनवायचे होती कणकेचे. आणि आम्ही थीमसुद्धा ठेवली होती ग्रीन कलर. तर बऱ्याच जणांनी ग्रीन कलरच्या साड्याच घातलेल्या होत्या आज खरं. आणि सगळेजण आनंदाने दिवे बनवायला बसलेले होते. आणि खरंच एकसष्टावा वाढदिवस म्हणून एकसष्ट दिवे बनवायचे तर एका जणाचं काम नव्हतं, म्हणून आम्ही सगळ्यांनी सहकार्य इथे केलेलं आहे. आणि खरंच आमचा गार्डन ग्रुप खूप छान आहे आणि प्रत्येकजण एकमेकांना सहकार्य तर करतच आणि जर झाडांची देवाणघेवाण जर असेल तर ते सुद्धा करत असतात आनंदाने. मनात नसताना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी जुळून आल्या होत्या. गेट-टुगेदर, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि ताईंचा एकसष्टावा वाढदिवस आणि त्यांनी जे नवनाथाचं पारायण केलं त्याचं भोजन दिलं, म्हणजेच त्यांचं उद्यापन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आचारी वगैरे लावून त्यांनी स्वयंपाक बनवला. त्याच्यानंतर आमले ताईंनी दिलेलं गिफ्ट बघू शकता, अशा प्रकारे दिलेलं आहे. तर तीन प्लांटर आहे आणि त्याच्यामध्ये सकलंट लावलेले आहेत आणि एका ताईंनी केक बनवून आणलेला होता. तर अशा प्रकारे एकसष्ट दिवे आम्ही प्रज्वलित केले आणि त्या दिव्यांनी ताईंना ओवाळलेला आहे. तर आहे ना हा आनंदाचा दिवस आणि बघण्यासारखा. खरंच आपण सुद्धा आपण प्रत्येकाचा जो वाढदिवस करतो ना, तर तेवढे दिवे प्रज्वलित करून त्यांना ओवाळलं पाहिजे. तर हे औक्षण खूप छान प्रकारे केलेलं असतं खरं तर, आणि सगळ्यांचे भरभरून आशीर्वादसुद्धा मिळत असतात. तर खरं ह्या आठवणी असतात, आपण सगळे एकत्र येणे आणि आल्यानंतर अशा प्रकारे कोणताही कार्यक्रम साजरा करणे, तर ह्या आठवणीच असतात, तर आपण त्या जपून ठेवल्या पाहिजे. आणि खरंच आपण व्हिडिओ म्हणा किंवा फोटोज म्हणा काढून ते व्यक्त करत असतो. तर ह्या आठवणी अशाच राहाव्या म्हणून आम्ही आजचा हा दिवस खूप उत्साहाने साजरा केलेला आहे.
या एकसष्ट दिव्यांचा जो प्रकाश आहे तो किती असा मोठा पडलेला होता आणि खूप भारी वाटत होतं खरं हे सगळं काही करत असताना. वाढदिवस झाल्यानंतर सगळेजण जेवायला बसले आणि खरंच अशा निमित्ताने का असेना आपण सगळेजण एकत्र येत असतो आणि कुठं आपण असं जेवायला बसणार आहे का आणि काही साजरा करणार आहे का वाढदिवस, परंतु ही एक वेळ अशी होती की ती जुळून आली आणि जुळून आल्यामुळे आम्हाला हे सगळं काही करायला मिळालेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तर ताईंनी सगळ्यांना अशा प्रकारे कुंडी वाटप केलेली आहे हळदी कुंकवानिमित्ताने. तर बघा, आमचा गार्डन ग्रुप आहे आणि गार्डन ग्रुपच्या हिशोबाने त्यांनी अशा प्रकारे कुंड्या दिलेल्या आहेत. आजचा हा दिवस आम्ही खरंच कधीच विसरणार नाही. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जी काही झाडं, रोपं, बियाणे आणलेली होती ती एकमेकांमध्ये वाटप केलेली आहे. नंतर नावं घेण्याचा कार्यक्रमसुद्धा इथे झालेला आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही साजरा केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.